मुंबई नोकरी सद्गुरूंची प्रथम भेट संकटांना सुरुवात पंधरा वर्षांचा कृष्णा नोकरी करण्यासाठी मुंबईला आपले चुलते बळवंतराव टेंबे यांच्याकडे गिरगावात झावबाची वाडी इथे दाखल झाला तो थोड्याच दिवसात चन्नबसप्पा मल्लप्पा वारद यांचे पेठीवर पेढीवर जमा खर्च लिहिण्याचे उमेदवारीसाठी रुजू झाला काही काळ त्याने या ठिकाणी नोकरी केली या ठिकाणी त्याला जमा खर्चाची सर्व माहिती मिळाली तरीसुद्धा कृष्णाचं मन या नोकरीत रमेना त्यानंतर श्री खेडेकर यांच्या ठाकूरद्वार जवळच्या लाकूड कोळसा वस वखारीत नोकरी मिळाली ही नोकरीसुद्धा फार दिवस टिकली नाही त्यानंतर भेंडी बाजारात शंकरराव संसारे यांच्या पानवखारीत नोकरी मिळाली हा सर्व नोकरीचा कालखंड सुमारे दोन ते अडीच वर्षांचा होता या सुमारास एके दिवशी कृष्णा फारच बेचैन झाला चुलत्यांनी चौकशी केली कृष्णा बोलून गेला आईला शनीची साडेसाती आणि राहूची महादशा चालू आहे ती आजारी आहे असं मला वाटतं सारखं घरी जावंसं वाटतंय कदाचित हा तिचा जा शेवटचाच आजार ठरण्याची शक्यता आहे मी घरी जातो तर चुलते म्हणाले अरे आत्ताच कुठे नोकरी सुरू झाली आहे असा लगेच घरी जाऊ लागलास तर नोकरी कशी टिकेल इतक्यात घरूनच कृष्णाला बोलावल्याचं पत्र आलं कृष्णा बोलून गेला की आई यातून वाचेल असं वाटत नाही पण कृष्णा घरी आला आणि झालंही तसंच दुखण्यातून आई काही बरी झाली नाही ती सर्वांना कायमची सोडून गेली हा काळ सुमारे एकोणीसशे पाच सालचा असावा कृष्णाचे वडील सखाराम पंत आधीच अलिप्त वृत्तीने वागत होते आता पत्नी वियोगाने ते पुरते विरक्त बनले आणि त्यांनी हळूहळू संसारातून लक्ष काढून घ्यायला सुरुवात केली त्यामुळे कृष्णावरच हा चा चालता संसाराचा गाडा हाकण्याची जबाबदारी आली ह्याच सुमाराला म्हणजे एकोणीसशे सहाच्या दरम्यान सखाराम पंत परत एकदा नृसिंहवाळीला हो जायला निघाले आणि यावेळी त्यांनी आपल्या मुलाला कृष्णाला बरोबर घेण्याचं ठरवलं यावेळी श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वतींचा देखील मुक्काम तिथेच होता साहजिकच मुलाचं भवितव्य जाणून घेण्याच्या जिज्ञासेने सखाराम पंतांनी कृष्णाची पत्रिका स्वामींना दाखवली त्यावेळी त्यांनी सांगितलं संस्कृत आलं नाही तरी अध्यात्माचं ज्ञान होईल पूर्ण सद्गुरुकृपा लाभेल प्रासादिक गोष्टींचा लाभ होईल ही कुंडली संसार रहित आहे तरीही आत्मानंद मिळेल जीवन कृतार्थ होईल यानंतर सखाराम पंतांच्या विनंतीवरून व स्वत पार करून कृष्णाला त्यांनी अनुग्रह देण्याचं ठरवलं त्याप्रमाणे शके अठराशे अठ्ठावीस पौष शुद्ध पंधरा या दिवशी म्हणजेच सन एकोणीसशे सहाला अनुग्रह दिला नंतर कृष्णाला जरा बाजूला घेऊन त्यांनी त्याला काही उपदेशपर गोष्टी सांगितल्या श्री सद्गुरू परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती उपदेश करताना म्हणाले विलासवृत्ती आवर एकभुक्त राहा त्रिकाल स्नान कर एकांतात बस नित्य श्री गुरुचरित्र वाच मोहातून पार पडण्यासाठी दत्त उपासना कर श्री गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे शौचविधी वगैरे कर याने द्वादशस्थानी आहे वारंवार जणू परीक्षा बघण्यासाठी मोह पाडील तरी जागरूक राहा दत्त उपासनेत मग्न रहा याच वेळी जरा वेळाने श्री वासुदेवानंद सरस्वतींनी कृष्णाला नित्यपूजनासाठी एक लक्षणयुक्त शाळीग्राम दिला दोन छाट्या दिल्या एक नेसायची आणि दुसरी भिक्षेची आणि सांगितलं की जर कधी काळी तुझ्यावर अन्याय वगैरे झाला तर ही छाटी तुला संरक्षण देईल आणि दुसरी जी भिक्षेची आहे ती कामधेनू समज कामधेनू कल्पतरू तुझे घरी राहील सुरू असा उपदेश व कृपाशीर्वाद दिला इतकं सर्व सांगून झाल्यावर मंत्रसिद्धीसंबंधी काही गुह्य सांगितलं प्रत्यक्ष श्री दत्तावतार श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वतींचा कृष्णाला अशा प्रकारे प्रसाद मिळाला यानंतर घरी परत निघण्याची तयारी सुरू झाली पण श्री गुरुमाऊलींनी कृष्णाचे वडिलांना सखाराम पंतांना तिथेच नृसिंहवाडीला ठेवून घेतलं आणि कृष्णा एकटाच घरी येण्यासाठी माघारी फिरला काही काळ गेल्यानंतर सखाराम पंत वाडीला आपल्या गुरुसनिध असतानाच निवर्तले वडिलांच्या निधनाची वार्ता पांगरे येथे कृष्णाला समजली एक एक प्रेमाचा आधार कमी होत चालला वास्तविक कृष्णाला इतर भाऊ होते पण थोरला मुलगा वडिलांबरोबर नरसोबाच्या वाडीला जाताना कोल्हापुरात गर्दीत चुकला आणि हरवला त्याचा ठाव ठिकाणा अखेरपर्यंत लागलाच नाही त्याखालचा कृष्णा त्याच्या पाठसा तिसरा गणपती हा जळगावचे बाजूच पोस्टात नोकरी करत होता त्याच टेंब्यांपैकी चौथा वामन हा मिलिटरीत गेला पहिल्या एकोणीसशे चौदाच्या चा युद्धात तो होता निवृत्तीनंतर परत आला पण थोडा काळ राहिला एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास गेला त्याचंही लग्नकार्य काही झालं नाही सर्वात लहान क्रमांक पाचवा अनंत हा अत्यंत अशक्त आणि क्षयाची भावना असलेला होता त्याचंही लग्नकार्य नाही हा एकोणीसशे वीस दरम्यान वारला दोन बहिणी होत्या पण वडिलांचे हयातीतच त्यांची लग्न होऊन त्या सासरी गेल्या पांगऱ्यातून नोकरीसाठी म्हणून बाहेर पडलेले बहुतेक सर्व तिकडेच स्थायिक झाले परत कधी आलेच नाही किंवा त्यांची मदतही फारशी झाली नाही या सर्व परिस्थितीमुळे संसारात आधार असा कोणाचाच राहिला नाही सर्व एकखांबी तंबूसारखं झालं संसाराचा गाडा कुरकुर करत कसा तरी चालला होता कृष्णा सर्वार्थाने पोरका झाला घरचे कुटुंब गोतावळा नोकरचाकर गुरेढोरे खोती व्यवसाय शेती ही सर्वच जबाबदारी आता कृष्णावर आली गुरुपदेशाप्रमाणे उदासीन अलिप्त वृत्तीने पण रीतीने आपले दिवाणजी गोविंदजी पळसुले देसाई यांच्या मदतीने तो सर्व गाडा हाकीत होता घरचा करता पुरुष कोणी नाही असे वाटून असेल कदाचित पण या सुमाराला निरनिराळी संकट अडचणी निर्माण होऊ लागल्या स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि वतन राखण्यासाठी हक्क संबंध जपण्यासाठी कोर्ट कचेरी आणि दावे खेळण्याची वेळ कृष्णावर आली कोणाचाही आधार नाही अशा एकाकी स्थितीत एका, एका सद्गुरूशिवाय आता आपणाला कोणीत राहता नाही असं मानून कृष्णा आपल्या गुरुचं स्मरण करून प्रत्येक संकटातून मार्ग काढित होता आता एक एक नातेवाईक आणि इतर हळूहळू पांघरे सोडून जाऊ लागले कोर्ट कचेऱ्या सुरू झाल्यामुळे खर्चाची तोंड वाढली वारंवार तारखांना जावं लागे त्यामुळे घरच्या कामांकडे द्यावं तितकं लक्ष देता येत नसे या सर्वांचा परिणाम म्हणजे जवळची पुंजी संपून काही उधार उसनवारी करण्याची वेळ आली कठीण काळात कोण सहाय्याला येणार एकाएकाने पाय काढताच घेतला बारदाना खूपच कमी झाला घरात कोणीच राहिलं नाही जेवायला वार लावून जेवावं तसं आपल्याच आप्ताकडे जावं लागे पण आपली उपासना नित्यक्रम आणि राजापुरी कोर्टात काम असलं तर ते संपवून परत येणं यात वेळाचा मेळ बसेना शेवटी कृष्णा आपलं आणि गळ्यांचं जेवण स्वतःच घरी आपणच करू लागला त्यात इतर व्यापाबरोबर आता नैवेद्य वैश्वदेव जेवण दुप्त इत्यादी घरगुती संसारी कामांची भर पडली